नमस्कार मित्रांनो, मी drganeshwaghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पोट साफ होण्यासाठी काही खास उपाय. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, तसंच या व्हिडिओला लाईक पण करा. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आपण बघतो की अनेकांचं पोट हे सकाळी साफ होत नाही, त्यांना शौचाला कडक होते, यामुळे कुठल्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही. तसं पाहायला गेलं तर सकाळच्या वेळी पोट साफ होणं ही एक चांगलं आरोग्य असण्याचं लक्षण आहे. पोट साफ न होणं म्हणजे थोडक्यात बद्धकोष्ठता. याचं मुख्य कारण आहे आपल्या चुकीच्या खानपान किंवा चुकीचे लाईफस्टाईल. आपण विविध प्रकारचे अनहेल्दी फूडचं सतत सेवन करत असतो, अवेळी जेवण करतो किंवा जेवताना कुठलेही नियम पाळत नाही, यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. प्रत्येक घरामध्ये एखाद्या व्यक्तीला तरी बद्धकोष्ठतेचा त्रास असतो. याचं मुख्य कारण म्हणजे आपण जे काही खातो यापासून मल तयार होतो. थोडक्यात हे एक विशिष्ट प्रकारचं विषद्रव्य आहे आणि हे विषद्रव्य बाहेर पडणं तितकंच गरजेचं असतं. मित्रांनो, थोडक्यात जाणून घेतलं तर नक्कीच शौचाला न होणं हा एक कुठल्याही प्रकारचा आजार नाही, तर ही एक लाईफस्टाईल समस्या आहे. अनेक जण शौचाला व्हावं म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे चूर्ण, काढे तसेच विविध औषधं घेत असतात, पण ज्या वेळेला अशा प्रकारचे औषध वापरले जातात अशा वेळी त्रास मात्र वाढतच चालतो. तुम्हालाही या प्रकारची समस्या असेल तर हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये आपण औषधीशिवाय तुम्हाला शौचाला साफ कसं होईल हे समजावून सांगणार आहे. त्या अगोदर थोडक्यात बद्धकोष्ठता म्हणजे काय हे आपण जाणून घेऊ. मित्रांनो, बद्धकोष्ठतेमध्ये कडक संडास होते, शिवाय संडास साफ व्हायला त्रास होतो, स्टूल पास होत नाही, संडास वेळेवर येत नाही, 1 ते 2 दिवसापर्यंत संडासला वेळ लागतो, संडास झाली तरी पूर्ण सॅटिस्फॅक्शन मिळत नाही, अशी परिस्थिती म्हणजे बद्धकोष्ठता. आठवड्यातून 2 ते 3 वेळा जर अशी परिस्थिती तुम्हाला उद्भवत असेल तर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे असं आपण थोडक्यात समजू. जेव्हा बद्धकोष्ठता होते अशा वेळेला विविध परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. यामध्ये पोट दुखणं, अपचन, मळमळ होणं, ॲसिडिटी, आंबट ढेकर येणं किंवा कधीकधी डोकं दुखणं अशा प्रकारचे विकार होतात.
याशिवाय मूळव्याध, भगंदर, गुदद्वाराला चिरा पडणं यासारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. बऱ्याच लोकांना पोट न साफ झाल्यानं दिवसभर अतिशय मरगळ निर्माण होते, फ्रेश वाटत नाही, चिडचिड निर्माण होते. मित्रांनो, यावर उपाय म्हणजे चूर्ण किंवा पोट साफ होण्याचं औषध हे मात्र नक्कीच नाही. हे सगळं करण्यापेक्षा आपल्या जीवनशैलीत काही बदल करा. मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, ते लगेच तुमच्यावर इम्प्लिमेंट करा, तुम्हाला फरक मात्र लगेच जाणून येईल. यासाठी पहिला उपाय सांगतो, रोज सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठा. थोडक्यात सूर्योदयाच्या अगोदर 1 तास उठा. सकाळी वाताधिक्य आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात असतं. पोट साफ होण्यासाठी अपान वायूचं योग्य दिशेनं जाणं हे गरजेचं आहे. म्हणून सकाळी उठल्यानं वायू प्रकोप होत नाही, बद्धकोष्ठतेची समस्या निसर्गतः कमी होते. पुढचा उपाय आहे, सकाळी उठल्यानंतर 1 ग्लास कोमट पाणी पिणं. कोमट पाणी पिल्यानं आतड्यांच्या गतीला चालना मिळते, आतडे सक्रिय होतात, आतड्यांची पेरिस्टॅल्टिक मुवमेंट योग्य पद्धतीने होते. म्हणून योग्य पद्धतीनं पोट साफ होण्यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्या. पुढचा उपाय आहे, दिवसभरात भरपूर पाणी प्या. म्हणजे कमीत कमी 3 ते 4 लिटर पाणी पिणं आपल्या शरीरासाठी आवश्यक असतं. आपल्या दैनंदिनीमध्ये डबाबंद अन्नाचं सेवन शक्यतो टाळा. नियमित कमीत कमी 45 मिनिट चाला. फळभाज्या आणि गव्हाचं सेवन करा. पोट साफ होण्यासाठी टमाटा आणि कोशिंबिरीचा ज्यूस एकत्र करून पिणं अतिशय फायदेशीर आहे. विविध प्रकारच्या फळांचं सेवन देखील पोट साफ होण्यास आपल्याला मदत करतं, कारण फळांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायबर असतं, जे पचनासाठी खूपच आवश्यक असतं. आपल्या दैनंदिनीत खूप गोड किंवा जड पदार्थ खाऊ नका. तसेच ज्या पदार्थांमध्ये पाणी कमी असतं असे पदार्थ खाल्ल्याने देखील बद्धकोष्ठता वाढते, म्हणून असे पदार्थ शक्यतो खाण्याचे टाळा. मैद्याचे पदार्थ, वडापाव, दाबेली, पिझ्झा, बर्गर तसंच खारी खाणं देखील टाळा. विविध प्रकारचे आंबवलेले पदार्थ जसे की ढोकळा, इडली, डोसा, उत्तप्पा यांच्या वारंवार सेवनानं देखील अपचनाची समस्या निर्माण होते, परिणामी बद्धकोष्ठता निर्माण होते. म्हणून हे पदार्थ देखील खाणं टाळा. मित्रांनो, भूक नसताना खाणं तसेच भूक लागल्यानंतर जास्त खाणं हे दोनही कारण बद्धकोष्ठतेला कारणीभूत असतात. म्हणून योग्य प्रमाणात पोटात अन्न घ्या. पोटाचा थोडा का होईना भाग रिकामा ठेवा, त्यामुळे अन्नपचन होऊन बद्धकोष्ठतेची समस्या जी असते नैसर्गिकरित्याच कमी व्हायला मदत होते. बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी वेळेवर जेवण करा, योग्य प्रमाणामध्ये अन्न घ्या, वारंवार शिळं अन्न खाण्याचं शक्यतो टाळा. यामुळे देखील बद्धकोष्ठता अनेकांना होऊ शकते. उन्हाळा आणि पावसाळ्यात आपली पचनशक्ती जी असते ती मंदावते, म्हणून शक्यतो उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात कधीही शिळं अन्न खाऊ नका.
याशिवाय ॲसिडिटी आणि पेन किलर याच्यासाठी अनेक लोक औषधं खातात, यामुळं सुद्धा कधीकधी बद्धकोष्ठतेची समस्या निर्माण होत असते. काही लोकांना चिंता आणि डिप्रेशनसाठी औषधं वापरले जातात, या औषधांमुळे सुद्धा बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवू शकते. चहा, कॉफी, बिडी, मावा इत्यादी व्यसनांपासून शक्यतो दूरच राहण्याचा प्रयत्न करा. सतत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारचं दडपण किंवा चिंतेमुळे आपल्या पाचनशक्तीवरती डायरेक्ट परिणाम होत असतो. परिणामी आपली पचनशक्ती जी आहे ती मंदावते आणि सहजरित्या बद्धकोष्ठतेला आमंत्रण मिळतं. म्हणून शक्यतो चिंता आणि दडपण या दोन्ही गोष्टींवरती आवर घाला. यासाठी ध्यान करा, प्राणायाम करा आणि सकाळच्या वेळेला शरीराची थोडी का होईना हालचाल करा. यामध्ये व्यायाम करा. बद्धकोष्ठतेच्या रुग्णांसाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे. विविध प्रकारचे मैदानी खेळ खेळा. यामध्ये क्रिकेट असेल, बास्केटबॉल असेल, खो खो असेल, फुटबॉल असेल, यासारख्या खेळांमुळं तुमच्या आतड्यांची योग्य हालचाल होते आणि अन्न पचायला मदत होते आणि तुम्ही बद्धकोष्ठतेपासून निसर्गतः दूर होता. वारंवार किंवा सतत उपवास करणं हे सुद्धा आपल्या आरोग्यासाठी खूप घातक असतं. म्हणून शक्यतो नेहमी उपवास करणं टाळा. सोबत उपवास केल्यानंतर उपवासामध्ये वापरले जाणारे पदार्थ जसे की साबुदाणा, भगर, तळलेले पदार्थ यांचा अतिरेक सुद्धा उपवासादरम्यान टाळा, जे बद्धकोष्ठतेला खूप कारणीभूत असतात. जास्त मसाल्याचे पदार्थ तसेच तेलकट पदार्थ हे शक्यतो खाण्याचं टाळा. जे लोक सतत एकाच जागी बसून असतात अशा लोकांमध्ये बद्धकोष्ठता मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणून एकाच वेळेला एकाच जागी बसण्यापेक्षा थोड्या थोड्या वेळानं आपल्या शरीराची थोडी का होईना हालचाल करत राहा. मित्रांनो, अशा प्रकारचे साधे साधे उपाय तुम्ही जर केले तर तुम्हाला निश्चितच या बद्धकोष्ठतेच्या विकारापासून किंवा शौचाला कडक होण्याच्या विकारापासून सहजपणे मुक्तता होता येईल. यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचे चूर्ण किंवा गोळ्या तुम्हाला घेण्याची गरज पडणार नाही. बद्धकोष्ठतेसाठी मी तुम्हाला नेहमी सांगतो तो उपाय पुन्हा एकदा सांगतो. एक चमचाभर भाजलेली बडीसोप घ्या, यामध्ये थोडासा भाजलेला ओवा टाका. हे दोनही पदार्थ चावून चावून थोडा वेळ खा. त्यावरती एक अर्धा ग्लास गरम पाणी प्या. यामुळं तुमची पचनशक्ती सुधारते आणि अन्न सहजरित्या पचन होतं आणि बद्धकोष्ठता मुळातून दूर व्हायला मदत होते. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, तसंच जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.